जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये देहांतनिरूपण पाहत असताना कालपर्यंत समर्थांनी आपल्याला इथंपर्यंत आणून पोचवलं की साधकाला स्वरूपाचा बोध झाला. निजस्वरूपे ओळखिले निजवस्तूसी. त्याला स्वतःची ओळख झाल्यानंतर तो पूर्णत्वालाच मिळतो. आता त्याच्यामध्ये अपूर्णत्व कुठेही शिल्लक नाही. इथे खऱ्या अर्थानं देहाचा अंत आहे, देहभावाचा अंत आहे. जोपर्यंत देहभाव आहे तोपर्यंत आत्मप्राप्ती नाही, आणि जिथे आत्मप्राप्ती आहे तिथे देहभावाचा स्पर्श नाही. ही खरी समाधानाची स्थिती. हे न ढळणारं समाधान आहे, अनिर्वाच्य समाधान आहे. इतर समाधान जे आपण पाहिलं निरूपणामध्ये, इंद्रियांच्या माध्यमानं मिळणारं, ते कधी ना कधीतरी भंग पावतं. इथे मात्र साधक समाधान रूपच झाला. त्याचं मन राहिलं नाही, चित्त राहिलं नाही, बुद्धी तर्क काहीही राहिलं नाही. मी म्हणून देहरूपानं कुणी वेगळा आहे हा भावच तिथे राहिला नाही. त्याचं जे स्वरूप आहे ते समाधानाच्या रूपानं प्रकर्षित होतं आणि असा साधक अखंड समाधानामध्ये राहतो. प्रत्येक इंद्रियाला कुठे ना कुठेतरी तृप्ती आहे, कुठे ना कुठेतरी शेवट आहे. त्याची जी भूक आहे ती शमते आणि पुन्हा लागते. हे असं अविरत चालत राहतं आणि वासना मनुष्याला नाचवत राहते. इथे काय होतं, वासनेचा क्षयच होतो. त्यामुळं जन्ममरणाचं चक्र संपतं, सुखदुःखाचं द्वंद्व संपतं. साधक द्वंद्वातीत होऊन अखंड समाधानाच्या अवस्थेत पोचतो. पुढे आता समर्थ काय म्हणतायत पहा. प्रारब्धी टाकीला देहो, बोधे फिटला संदेहो, आताची पडो अथवा राहो मिथ्या कळीवर. इथे खऱ्या अर्थानं देहाशी परकेपण आता आलं. आपलं जीवन तुम्ही नीट पहा. आपण आपल्या देहाला जपतो, अर्थात ते जपू नये असं मुळीच नाही. ज्या समर्थांनी देहबुद्धी मिथ्या आहे म्हणून झोड उठवली उपदेशाची, तेच समर्थ व्यायामाचा आग्रह का धरतात? कारण सुदृढ शरीर असेल तरच साधना उपासना करता येईल म्हणून. देहाचे लाड करण्यासाठी समर्थ व्यायाम सांगत नाहीत. साधनेसाठी देह वापरता यावा त्याकरिता तो सुदृढ असावा म्हणून व्यायामाचा आग्रह.
जो आत्मभावामध्ये गेला तो मात्र देहाकडे परकेपणानं पाहतो. तो देहाची काळजी घेईल नाही असं नाही, पण असेल मात्र आत्मभावामध्ये. आपलं पोर आणि शेजाऱ्याचं पोर यात जो फरक आहे तो इथे साधकाच्या जीवनात उतरतो. आपण आपल्या पोरासारखं देहाला जपतो. जो प्राप्त पुरुष आहे, जो आत्मस्थितीमध्ये पोचलेला आहे किंवा निजस्वरूपे ओळखिले निजवस्तुसी असं ज्याचं झालेलं आहे, तो आपल्या देहाला परक्या पोराप्रमाणे पाहतो. आपला आपलेपणा, आपली आसक्ती आपल्या माणसांमध्ये जितकी आहे तितकी परक्या माणसांमध्ये असत नाही. आपल्यात मी तूपणाचा भाव आहे, द्वैतभाव आहे. जो द्वैताच्या पलीकडे गेला त्याच्यामध्ये तो नाही. त्यामुळे तो चैतन्याच्या ठिकाणी, आत्मभावाच्या ठिकाणी समरसून असतो. अशावेळी आपल्या देहाला तो परकेपणानं पाहतो. मग असा देह राहिला काय किंवा गेला काय, त्याच्या दृष्टीनं दोन्ही सारखंच. समर्थ म्हणतायत, बोधे फिटला संदेहो अशी त्याची अवस्था असते. बोध होणं म्हणजे जीवाचं अज्ञान निघून जाणं, मी आत्मा आहे हा भाव दृढ होणं, त्याची प्रचिती येणं. आपण पूर्वी पाहिलं आहे, तीन प्रकारच्या प्रचिती आहेत: शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती. इथं समर्थ आत्मप्रचितीची अवस्था सांगतायत. सद्गुरूंनी तर त्यांच्या प्रचितीतून उपदेश केला की ते ब्रह्मच तू आहेस, तत्त्वम असी. पण शिष्य त्या प्रचितीपर्यंत पोहोचला नव्हता. त्यासाठी सद्गुरूंनी साधन दिलं. साधन पूर्ण झाल्यानंतर जी गुरुप्रचिती होते तीच आत्मप्रचिती आता होते. आता साधकालाच कळून आलं की तो ब्रह्म आहे. हा खऱ्या अर्थानं बोध आहे. आणि असं झालं की तो त्याचा देह प्रारब्धावर संपूर्णपणे टाकून देतो. हा एक प्रकारे घडून येणारा प्रकार आहे आणि दुसऱ्या प्रकारे अभ्यासही आहे. श्री महाराज सांगत नाहीत का, मन भगवंताकडे लावावं आणि देह प्रारब्धावर सोडून द्यावा. हे करायला श्री महाराज सांगतात, पण जो साधक पूर्णावस्थेमध्ये पोचला त्याचं हे घडून येतं, हा विशेष फरक आहे. जोपर्यंत आत्मप्रचिती नाही तोपर्यंत साधन कितीही खोल गेलेलं असलं तरी देहाबद्दलचं ममत्व गेलेलं नसतं.
मी, माझा देह आणि देहाच्या अनुषंगानं असलेली बंधनं त्या ठिकाणी राहतातच. पण जेव्हा पूर्ण आत्मभावामध्ये साधक जातो, मन उरत नाही, चित्त उरत नाही. समर्थांच्या भाषेत सांगायचं झाल्यास चित्त चैतन्य जेव्हा मिळून जातं तेव्हा मात्र तिथं केवळ आणि केवळ ब्रह्मभाव राहतो, निखळ शुद्ध अस्तित्वभाव राहतो. हे आपलं असलेलं शुद्ध अस्तित्वच सत्रूपानं सर्वत्र नटून आहे. प्रत्येक वस्तूला हे अस्तित्व आहेच, आहेपणा सर्वत्र आहे, तो कुठेही नाही असं नाही. त्या अस्तित्वभावाशी समरसून गेल्यानंतर मग तिथे संदेह कसा असणार? संदेहाचा अर्थ संशय असा मुळीच नाही. संदेहाचा मुख्य अर्थ हा आहे की मी देह आहे हा भ्रम. अस्तित्वभावाशी समरसून गेलेल्या साधकाजवळ हा देहभावाचा संदेहच राहत नाही. आणि हे बोधामुळं घडतं हे समर्थांनी इथे स्पष्टपणे मांडलं. असं घडलेला साधक आता सर्वत्र व्यापून असलेल्या ब्रह्माशी तदाकार होऊन राहतो. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा. जसं आकाश हे चराचराला व्यापून आहे, कुठेही गेलं तरी आकाश आहेच, तसंच ब्रह्म कुठेही गेलं तरी आहेच, आकाशाच्याही पलीकडे ब्रह्म आहे. या ब्रह्माशी तदाकार झालेला आता केवळ आपल्या देहापुरता मर्यादित राहत नाही, त्या देहामध्येच बद्ध राहत नाही. मग देह राहिला काय किंवा गेला काय, तो मुक्त दशेमध्येच असतो. हा खऱ्या अर्थानं मोक्ष आहे बरं का, याहून वेगळा मोक्ष दुसरा कोणताही नाही. समर्थ पुढे म्हणतायत, ज्ञानियाचे जे शरीर ते मिथ्यत्वे निर्विकार, जेथे पडे तेची सार पुण्यभूमी. हे जे ज्ञानी पुरुषाचं मग शरीर आहे ते शरीरही पवित्रच मानलं पाहिजे. इतकं की समर्थ म्हणतायत ते कुठेही पडो ती भूमी खरोखरच पुण्यभूमी होय. आपलं शरीर मिथ्या आहे हा विचार निश्चयाने त्याच्या ठिकाणी दृढ असतो. सखोल ध्यानामध्ये या विचाराची प्रचितीही आलेली असते की आपण आहोत पण आपलं मन नाही, आपलं शरीर तर नाहीच नाही, बुद्धी, चित्त, अंतःकरण, अहंकार यातील काहीही नाही, पण तरीही आपण आहोत. या अवस्थेपर्यंत तो गेलेला असतो. इतकंच नाही, वारंवार त्या अवस्थेपर्यंत जाऊन त्याचं चित्त चैतन्यात विलीन झालेलं असतं. तिथं चित्तातील जडत्व राहिलेलं नसतं.
चित्तला जोडलेला जो दुसरा त आहे तो अशुद्धी दर्शवतो. मुळात चित्त हे चित्स्वरूपच आहे. वासनेमुळे, मीपणामुळे, दोषांमुळे त्याला जडत्व येतं आणि चित्त असलेलं चित्त बनतं. ते चित्त जेव्हा चैतन्यात विलीन होतं तेव्हा तिथे राहतं ते केवळ चित्स्वरूप. सत जे आहे तेच चित रूपानं आहे आणि तेच आनंद रूपानं व्यापून आहे. साधक या आनंदाशी, या सतशी, या चितशी तदाकार होऊन जातो. मग अशा वेळी त्याला आपण असूनही नाही हा अनुभव प्रत्यक्ष येतो. ही प्रत्यक्ष प्रचिती ज्याला येते त्याचा देह पण पवित्रच असं समर्थ म्हणतायत. अशा व्यक्तीचा, अशा महात्म्याचा देह जिथे पडेल ती पुण्यभूमी आहे. अशा देहाचं दर्शन जरी झालं तरी आपल्या अंतःकरणामध्ये ब्रह्मभाव उदित होऊ शकतो. अशा शरीराचा स्पर्श जरी आपल्याला झाला तरी आपल्याला पावित्र्यतेची जाणीव होऊ शकते. क्षणिक का होईना वैराग्याचा अनुभव येऊ शकतो. इतकं त्या महात्म्याच्या शरीरामध्येही सामर्थ्य येतं. तो मात्र त्या शरीरापासून पूर्ण बोधरूपानं वेगळा असतो, निखळ स्वरूप स्थितीमध्ये असतो. समर्थ म्हणतात, साधू दर्शने पावन तीर्थ, पुरती त्यांचे मनोरथ, साधू न येता जिणे व्यर्थ, तया पुण्यक्षेत्रांचे. तीर्थक्षेत्रे जी आहेत त्यांना खरं म्हणजे धन्यता वाटते जेव्हा तिथे साधू संत जातात. साधू संतांच्या दर्शनानं तीर्थांना पावित्र्य येतं. आपल्या बाबतीत काय आहे? आपल्याला क्षणिक पावित्र्य यावं, आपल्याला धन्यता वाटावी म्हणून आपण तीर्थांकडे जातो. साधू संतांच्या बाबतीत समर्थ म्हणतायत त्यांच्या दर्शनानं तीर्थांना पावित्र्य येतं, तीर्थांचं महत्त्व वाढतं. साधू संत जर आले नाहीत तर जणू त्या तीर्थक्षेत्रांना जिणं व्यर्थ आहे असं वाटतं. साधू न येता जिणे व्यर्थ तया पुण्यक्षेत्रांचे. पुण्य नदीचे जे तीर तेथे पडावे शरीर, हा इतर जनाचा विचार, साधू नित्यमुक्त. उत्तरायण ते उत्तम, दक्षिणायन ते अधम, हा संदेही वसे भ्रम, साधू तो निस्संदेह. आपले समज आणि आपल्या दृष्टीनं काय महत्त्वाचं असतं आणि या सगळ्यापासून साधू कसा अलिप्त असतो हेच समर्थ सांगतायत. लोक तडफडतात की आपल्याला पुण्यक्षेत्रामध्ये मरण यावं, पण असा संदेह किंवा असा विचार साधूच्या ठिकाणी असतच नाही, कारण तो जिवंत असतानाच मेलेला असतो देहभावानं. खऱ्या अर्थानं देहांत त्याचा झालेला असतो म्हणून.
मी शरीर नाहीच ना, मग शरीर आज पडलं काय किंवा उद्या पडलं काय आणि कुठे पडेल याला काहीच महत्त्व नाही. मी तर मुक्तच आहे, ब्रह्मच आहे, असा ज्याचा भाव आहे, भाव नव्हे अशी ज्याची निखळ प्रचितीच आहे, त्याला देहाचं काय कौतुक असणार. समर्थ म्हणतायत ते पुण्यक्षेत्री देह पडावा वगैरे सामान्य लोकांना वाटतं. साधू मात्र नित्य मुक्तावस्थेमध्येच असतो. मग ते उत्तरायण शुभ आहे, दक्षिणायन अशुभ आहे असं काहीही तिथे लागूच होत नाही. साधूच्या ठिकाणी भ्रमच नाही. निस्संदेह जो आहे तो साधू आहे. सिद्धलक्षणांमध्ये सुद्धा समर्थांनी पूर्वी सांगितलं आहे पहा. साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. असा जो आहे त्याच्यापाशी संदेह नावाला सुद्धा असत नाही. त्याला हे कोणते नियम नाहीत, या कोणत्या बंधनांमध्ये तो नाही. जिथे तो आहे तिथे अनंत कोटी ब्रह्मांड त्याच्या पायाशी आहे. जिथे त्याचा देह पडेल तेच पुण्यक्षेत्र आहे. तो यावा म्हणून पुण्यक्षेत्रे वाट पाहतील आणि तो नाही अशी जागाच मुळात नाही. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. शुक्ल पक्ष उत्तरायण गृही दीप दिवा मरण, अंती राहावे स्मरण गती कारणे. उत्तरायण असावं, शुक्ल पक्ष असावा, घरात दिवा जळत असावा, दिवसा मरण यावं आणि त्यातही अंतकाळी भगवंताचं स्मरण राहावं म्हणजे उत्तम गती मिळते असं लोकांना वाटतं. ज्ञानी पुरुषाच्या बाबतीत हे सत्य आहे का? उत्तम गतीचा प्रश्नच कुठे राहिला? गती जीवाला आहे, तो जीवभावाच्या पलीकडे गेला, आत्मभावामध्येच गेला. जन्म मरण वासना ज्यानं ओलांडली त्याला गतीचा प्रश्नच उरला नाही. इतरांना या गोष्टींचं महत्त्व की कोणत्या काळी कोणत्या वेळी देह ठेवला गेला आहे किंवा अंतिस्मरण आहे किंवा नाही. ज्ञानीपुरुष या सगळ्याच्या पलीकडे आहे, कारण तो मुक्तदशेमध्येच आहे. खरी मोक्षदशा काय असते ते समर्थ सांगतायत आणि जो या दशेमध्ये नाही त्याची काय अवस्था असते, काय विचार असतात तेही समर्थ जाता जाता सांगतायत. देहांत निरूपणामध्ये हे सर्व सांगण्याचं उद्दिष्ट एकच की खरा देहांत काय आहे हे आपल्याला कळावं म्हणून. स्थूल देहाचा अंत म्हणजे देहांत मुळी नाहीच. आपण देह आहोत या भावाचा अंत होणं हा देहांत आहे. हा ज्याचा झाला त्याला लौकिकदृष्ट्या देहानं कधीही अंत येवो काहीच फरक पडत नाही.
पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. इतुके न लगे योगी आसी, म्हणजे काळ, वेळ, ठिकाण जे आपण आत्ता पाहिलं ना, शुक्ल पक्ष असावा, उत्तरायण असावं वगैरे वगैरे. इतुके न लगे योगी आसी, तो जिताची मुक्त पुण्यरासी, तिळांजली पापपुण्यासी दिधली तेणे. स्पष्टपणे आणि उघडपणे समर्थांनी सांगितलं आहे, हे सगळं काहीही या पुण्यपुरुषाला लागत नाही. जिवंतपणीच तो मुक्त दशेमध्ये आहे. त्यानं जणू पापपुण्याला तिलांजली दिली आहे. जणू कशासाठी? पापपुण्याची बाधाच त्याला नाही. पाप आणि पुण्य या दोन्ही गोष्टी देहाशी संबंधित आहेत, जीवाशी संबंधित आहेत. जिथे मीपणाच नाही तिथे मी करता हा भावही नाही. मी करता हा भाव नाही तर तिथे कर्मफळही चिकटलेलं नाही. कर्मफळ चिकटलेलं नाही तर पाप आणि पुण्य दोन्हीही चिकटलेलं नाही. समर्थ म्हणतायत, देहाचा अंत बरा आला, देह सुखरूप गेला, त्यासी म्हणती धन्य झाला अज्ञानजन. अज्ञानी लोक ज्याच्या देहाचा अंत बरा झाला, चांगल्या स्थितीत झाला, तो आता सुखात मेला असं म्हणतात, म्हणजे तो धन्य झाला असं म्हणतात. ही खरी धन्यता नाही. आपण जन्मभर काय केलं, जन्म कशामध्ये घालवला, कोणत्या पद्धतीची कर्मे केली, ईश्वर भक्ती, नाम, ध्यान काही केलं की नाही, याला जास्त महत्त्व आहे. मृत्यू कसा येतो हे गौण आहे आणि जो ज्ञानी आहे त्याच्या बाबतीत तर ते गौणच आहे, कारण तो आधीच मुक्त आहे. जनाचे विपरीत मत, अंती भेटतो भगवंत, ऐसे कल्पून घात करीती आपुला स्वये. हा दासबोध ग्रंथ जर उघड्या डोळ्यांनी पाहिला, संत सद्गुरू यांच्याकडून समजून घेतला तर आपल्यातील पुष्कळ गैरसमज दूर होतील. स्पष्टपणे सांगतायत पहा समर्थ, जनाचे विपरीत मत, अंती भेटतो भगवंत. लोकांना ही गैरसमजूत आहे की अंती भगवंताची भेट होते, केवळ कल्पना आहे असं समर्थ म्हणतायत. अशा पद्धतीच्या कल्पनेनं ते स्वतःचा घात करून घेतात इथंपर्यंत समर्थ सांगतायत. कारण तो अंती भेटणारच आहे ना, मग जन्म त्याला कशासाठी द्यायचा, असा एक मतप्रवाह येऊ शकतो. जन्मभर साधना केली नाही तर अंती भगवंत कुठून येणार? ज्या पद्धतीनं कर्म घडेल त्या पद्धतीनं वासना बनणार, ज्या पद्धतीनं वासना बनेल त्या पद्धतीनं कर्म घडत राहणार. ही साखळीच आहे. नाम, ध्यान, सद्गुरुपदिष्ट साधना वासनेला भस्म करते आणि ही साखळी भंग पावते.
ही साखळी तुटल्यानंतर जन्माचं कारणच उरत नाही. जन्माचं कारण राहिलं नाही तर मग त्या ठिकाणी भगवंत भेटलाच नाही का? ही भगवंताची भेट जिवंतपणीच व्हावी लागते. देहामध्ये असून मी देह नाही या अवस्थेपर्यंत जिवंतपणीच पोहोचावे लागते. आणि म्हणून सद्गुरूंच्या, संतांच्या संगतीचं महत्त्व आहे, सद्गुरुपदिष्ट साधनेचं महत्त्व आहे. नाहीतर शेवटी भगवंत भेटेल अशा पद्धतीचे भ्रम बाळगले तर आपली अधोगती निश्चित आहे. आपणच आपला घात करून घेणार. पुढे आता समर्थ काय विवरण करत आहेत ते आपण यथावकाश पाहूया. या सर्व निरूपणाचा उद्देश एकच आहे की खरा देहांत काय असतो हे आपल्याला कळावं. देहबुद्धी जाणे हेच खऱ्या अर्थानं जिवंतपणी घडणारं मरण आहे. असा जो जिवंतपणी मरतो तोच आपल्या जीवनाचं सार्थक करून घेतो. आणि असं जे करत नाहीत ते जणू आपलं जीवन व्यर्थ घालवतात. अशा पद्धतीनं समर्थांनी उपदेश केला आहे आणि देहांताचं महत्त्व देहांत निरूपणात समजावून सांगितलं आहे. आज आता इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.